सर, काय सांगाल, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे, एकेकाळचे तुमचे जुने सहकारी आहेत, काय काय
सरकारला आणि धनंजय मुंडेंना गुडघ्यावर जर कुणी आणलं असेल तर लोकांनी आणलं, सामान्य लोकांनी लढा लढला आणि देशमुख परिवाराने लढा जो लढला त्यामुळे हे गुडघ्यावर आलेले आहेत. आज ते काही कारण देतील, मी आजारी आहे, मी नैतिकता, मग ऐंशी दिवस नैतिकता तुमची नव्हती का? त्यामुळे काही केलं तरी लोकांमुळे आणि देशमुख परिवारामुळे त्या ठिकाणी त्यांना राजीनामा करावा लागला. आता एक भाजपचा आमदार काय बोलतो की ह्याची जो काही पैसा एक्स्टॉर्शन आपण ज्याला म्हणतो त्या कंपनीकडे त्याची बैठक कुठे झाली होती तर धनंजय मुंडेच्या घरी झाली होती, सुरुवात तिथून झाली. त्यामुळे आता धनंजय मुंडेला सह आरोपी करायला काय हरकत नाही आणि पारदर्शक पद्धतीने जर तुम्ही त्याचा तपास केला तर कदाचित धनंजय मुंडेचं नाव हे त्या मर्डरच्या विषयामध्ये सुद्धा येऊ शकतं असं लोकांचं मत आहे.
सर, असं कुठेतरी म्हटलं जातं की कुठेतरी वातावरण शांत करण्यासाठी हा राजीनामा घेतला गेला आहे, तो चर्चा थांबतील, त्यानंतर मग सर्व काही सुरळीत झालं की मग पुन्हा वाल्मिक कराड यांना कदाचित बाहेर काढलं जाईल, असे अशी देखील एक चर्चा आहे. वातावरण शांत करण्यासाठी हे कुठेतरी झाले असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्राच्या लोकांना कोणी वेडं समजतं का? आणि विरोधक काय आम्ही शांत बसणार आहोत का? ठीक आहे, त्यांना आज अहंकार आहे सरकारला, बरेच आमदार त्यांचे निवडून आले तसं त्यांना वाटतं, ठीक आहे ईव्हीएम वगैरेचा विषय असेल, पण किती अहंकार असला तरी त्यांना झुकावं लागलं ना लोकांसमोर. त्यामुळे लोकांना कमी समजून चालत नसतं, लोक फार हुशार आहेत आणि महाराष्ट्रातील लोक अशा पद्धतीने अन्याय कुठल्याही समाजाच्या व्यक्तीवर सहन करू शकत नाहीत.
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न, आता राजीनाम्यानंतर असं देखील चर्चा केली जाते की धनंजय मुंडेच्या जागी कुणाचं पुनर्वसन होणार? एकीकडे भुजबळांचं देखील नाव चर्चेत आहे, अन्य काही नेत्यांचे नाव चर्चेत आहेत, नेमकं काही तुम्हाला कसं बघता, तुम्ही कसं बघता?
तो त्यांचा विषय, सरकारमध्ये ते आहेत, कोणाचं पुनर्वसन करायचं ते त्या ठिकाणी ठरवतील, तो त्यांचा त्यांचा विषय आहे. पण लोकांमुळे आणि देशमुख परिवारामुळे आज सरकारला गुडघ्यावर यावं लागलं हे मात्र खरं.
धन्यवाद. तर हे होते आमदार RohitPawar. आपण त्यांची प्रतिक्रिया बघितली की या एकूणच धनंजय मुंडे प्रकरणावर त्यांनी सांगितलेलं आहे की सरकारला एकूणच आपण ते म्हणतात की गुडघ्यावर यावं लागलं, देशमुख कुटुंबियांचं हे यश आहे, ह्या त्या परिवाराचं यश असल्याची प्रतिक्रिया RohitPawar यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सह कौस्तुभ खातू, ईटीव्ही भारत, मुंबई.